हॅलो फ्रेंड कशा आहात सगळे मजेत ना
नमस्कार सगळे मजेत आहेत
तर आता अजून आम्ही आमच्या ताईंच्या गावालाच आहोत ननंदबाईच्या गावाला आम्ही तुम्हाला घर दाखवतो त्यांचं हे त्यांचं घर आहे असं हे इकडं त्यांचं किचन आहे आणि इकडे अजून एक खोली आहे एक वेगळी रूम आणि इकडे एक आहे अजून जी बांधलेली रूम आहे दाखवतो आम्ही तुम्हाला हे त्यांची हे त्यांचे मोठे धीर आहेत
हा.
आणि इकडलं सगळं दिसतंय ती काय आहे?
आणि हे त्यांचे मिस्टर आहेत मिस्टर मोबाईल मध्ये असतात जास्त त्यांचं लय काम असतंय मोबाईल मध्ये हा.
आणि त्यांच्याकडे भरपूर शेळी आणि भरपूर शेरड्या बिरड्या सगळं आहे
गप्पा की जरा शांत बसा की.
दिसतेत का दिसतेत का शेड मध्ये हा हो का ही मसर आहे ती मसर हो का इकडं मसर आहे ती मसर कोंबड्या आहे त्या इकडं बोकडा आहे ती मस्त पैकी हो का इकडे हिरवीगार बाजरे बघा हिरवीगार इकडे झाडं लावले त्या आंब्याची चिकूची परत कशाची लावले ते अजून
म्हशी पण आहेत. तो तिकडे कोंबडे बी आहेत या. आणि इकडे बाजरी बी आहे. आय कढीपत्त्याच एक लावलंय.
हा.
पुन्हा लिंबूची दोन आहे ती.
होय मस्त मस्त हिरवगार वाटतंय बघा हो का ही पिपरण आहे मोठी लट हा रानातली सगळ्यात मोठी आहे बघा
नारळ आहे दोन. ही एक पिपरण आहे. आणि ती रानातली सगळ्यात मोठी आहे.
कालपासून आपण म्हणतोय ताईंच्या गावाला आलोय ताईंना दाखवलंच नाही आपण ताई तर दिसताय तुम्हाला फ्रेम मध्ये ननंदबाई गावठी पूनमताई
हा. मग
प्रेम मध्ये
सगळ्यात फेमस अशा
हा
सगळ्यात फेमस आहे ते बरं का ही
तुम्ही पण
नाही आहे बाया अंगावची मुठभर मास आहे ना माझ्या हरभऱ्या झाडावर चढवून चढवून यो यो
लय फेमस आहे ते बरं का होय तिकडं तिकडं माग मागटल्या ननंदबाईना काय बोल घेणार तू
हा आणि ह्या पूजा ताई
ज्या किती नंबरच्या ननंद बाई हाय हाय बसले बसले
या की पूजा ताई ह्या ह्या माझ्या मोठ्या ननंदबाई आहेत या ताई होय.
मी मोठी बे. आली बघा बघा बस
आणि हो का या चिवळ्या बिवळ्या बाच्या त्या आमच्या या चिवळ्या दिसते त्या ती हो का हो का कशा वाकड दाखवल्या त्या घाबरतच नाही त्या मामाला
हा हे सगळ्या बाची आहेत एक बाची बसली फक्त मोठी बाची कुठे गेली मोठी बाची कुठे गेली बरं
मोठी बाची रुसली या मामानं अभ्यास घेतला म्हणून अं,
होय.
मामा खवळतात मोठ्या भाचीला मग काय
मग काय तर हम्म.
मामी खवळत नाही पण अहो.
मग मामी
या आमच्या पुरीला एक तेवढं पार्लरवाली बनवा तेवढी सारखी केसला हात लाव साड्या नेसव
हम्म, लय कालवा आहे का
आणि आणि ही लाडकी भाची आहे आमची गुड्या.
शांत शांत बादशाह आहे ती
बघा आणू तुला ती लाडकी भाची म्हणते ती तुला म्हणत नाही ती
हो का ही बारको मला बघितलं ना लगेच ही करतोय तोंड फुगवतोय अयो अयो
बघा मोबाईल बघा बघ मोबाईल हा
मामा बोलला की त्याचं पित्त खवळत आहे बघा
हा पित्त खवळत आहे मामा बोलल्यावर पित्त आहे का मामाचं
अं, मग सांगा की काय काय खाल्लं मटण खाल्लं ना रात्री
तुम्ही खाल्लं मटण माझ्यासाठी स्पेशल श्रीखंड आणलं होतं मग स्पेशलच असतं माझ्यासाठी
स्पेशल श्रीखंड काय घरी बनवलं ना काय
नाही एकाच आणलं होतं.
स्पेशल वाला आणलेलं होतं
ते बी होतं पुड्यात मग ते पुडा फोडला कात्रीनं भगुल्यात ओतून काढलं मग वाटीत वाढलं मग वाटीतनं चमच्यातनं दिलं पितळीत
हम्म. बघा ही मामीला साडी घेतली तरी पोरगी बामीत
हे ही मला ताईंनी साडी घेतली बरं का किती छान छान दिसते का सांगा बरं
ती राहू द्या दाखवायची ही दाखवा. सामकी तशी दाखवा येते का हो का ही साडी घेतली बघा
पोस्टरवाले दाखवा पोस्टरवाले दाखवा पोस्टरवाले
हा.
हा.
पोस्टर मध्ये वेगळी वाटते आणि अंगावर घातली की वेगळी वाटते.
नाही कलर वेगळा आहे फक्त. वाव!
आई काय हिचं काय झालंय काय माहिती.
तुम्ही खाल्लं की पण मटण खाल्लं का?
हो
मटण दाबून आणलं बघा स्पेशल बो स्पेशल बोकडाचं मटण आणलं होतं सात किलो.
तुम्ही बी खाल्लं का मटण? सांगा कमेंटमध्ये.
पोटभर खाल्लं मग.
मग काय तर.
जा बाहेर जाऊ रेंज येते. जा बाहेर.
बंग अजून काय?
बाहेर जा रेंज येते.
अजून काय नाही मग आता आम्हाला निघायचंय.
तू नको हात लावू. जा.
आता चालली मी सासरी माझ्या आई आणि अण्णांकडे.
होय.
मग आता काय माहेरी होता काय तुम्ही इतके दिवस?
नाही नाही आता नणंदबाईंचं घर होतं माझ्या. आता तिकडं दुसरं सासर.
हा पुण्यात होता ती नांदाई होता काय आता सासरी चाललाय मी.
हा.
असा आहे.
ते पण सासरच आहे पण तिकडं सासू सासरे नाही आहेत ना.
तिकडं
होय.
हम्म.
तुम्ही घेऊन जावा की जाताना मग आता.
आता घेऊन जायचंय की.
येतेली का?
येतील नाही तर म्हणलेत गणपतीत येतो मग गणपतीत येतील.
ते रोजच येतो म्हणते ती.
तुम्हीच येऊ देत नाही व्हय? हा.
चालतंय चालतंय मग. हे आणू हसती बघा बघा आणू आता
चला फ्रेंड हा.
हो.
हसती.
चला तर मग बाय भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.